नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपला सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. GANPATI BAPPA MORYA. गणेश चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाचं आज आगमन आपल्या घरी झालेलं आहे. आपण खूप खुश आहोत, आनंदित आहोत, कारण का बाप्पा ह्याची आपण वर्षभर वाट बघत असतो आणि त्याच निमित्ताने गणेश चतुर्थी निमित्ताने आज बाप्पा आपल्या घरी आलेला आहे. आज मी तुम्हाला माझ्या लाडक्या बाप्पाचं दर्शन करण्यासाठी घेऊन आलेलो आहे की आपण बघा, हा माझा लाडका बाप्पा आहे, ज्याचा दिवसभर मी गुणगान गात असतो. GANPATI BAPPA MORYA याच्याशिवाय मी कुठलंच काम करत नाही, श्वासही घेत नाही असं म्हटलं तर चालेल. आणि उठता बसता फक्त GANPATI BAPPA MORYA, मंगलमूर्ती मोरया ह्याच्या जयघोषाने आपण आपले दिवस काढत असतो, आपली कामं करत असतो. आणि त्याच माध्यमातून आज गणेश चतुर्थीनिमित्त हा माझा लाडका बाप्पा माझ्या घरी आलेला आहे आणि आपल्या सर्वांना दर्शन व्हावेत म्हणून आज ही बातमी तुमच्यासमोर करतोय. हा माझा सुंदर बाप्पा आहे बघा, इवलं इवलंसं त्यांचं रूप आहे, खूप बरं वाटतं आज मला, खूप खूप खुश आहे. तर बस देवबाप्पाकडे मी हीच प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना सुखी ठेवा. ज्या पद्धतीने सध्याचं जे वातावरण आहे, महिलांवरचे अत्याचार असतील किंवा आपण जाती जातीमध्ये लढत आहोत, या गोष्टी बाप्पा का होतात? तुम्ही असताना अशा गोष्टी होऊ नये अशी मी बाप्पा तुझ्या चरणी प्रार्थना करतो. आणि ज्या पद्धतीने महिलांवर होणारे अत्याचार आहे ते खूप दुःख वेदना देणारे आहेत आणि अशा घटना तुम्ही कुठेतरी त्या ठिकाणी वेळेवर पोचा अशी इच्छा मी बाप्पांकडे व्यक्त करतो. आणि बाप्पा ज्या पद्धतीने तुम्हाला सर्वांना मी सांगतो की आपण जाती जातीमध्ये लढत असतो, आपण तू या जातीचा मी त्या जातीचा, आणि ज्या पद्धतीने आज आरक्षणाचं नाव घेत आज आपण सगळे वेगळे झालेलो आहोत, जाती जातीकडे बघत आहोत, तर आपण माणसं कुठे आहोत? सगळ्यात प्र सर्वप्रथम आपण माणसं आहोत आणि हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपण माणूस म्हणून जगूया ना जात म्हणून जगूया. आज ज्या पद्धतीने गेली पन्नास वर्षांपूर्वी, सत्तर वर्षांपूर्वी ज्या पद्धतीने जात बघाय बघितली जायची आणि त्या जातीमध्ये एक पाणीसुद्धा प्यायचे नाही अशी वेळ होती. पण आज आपल्याला असं काही वाटत नाही, कारण की आपण मित्र सगळे प्रत्येक जाती धर्माचे असतात आणि आपण आज जातीमध्ये वाटलो जातो, किती दुःख वाटतं. तर बस अशा गोष्टी होऊ नये हेच आज बाप्पाचरणी आपण मागू शकतो, कारण का बाप्पा आलेला आहे, बाप्पाकडे आपण काहीतरी गाणं गाऊ शकतो, तर हेच गाणं आपण बाप्पासमोर गाऊ शकतो की बाप्पा आम्हा सर्वांना सुखी ठेव, जाती जातीतून लढताना आम्हाला दूर ठेव आणि फक्त आमच्या आया बहिणींची रक्षा वेळेवर आम्हाला सुद्धा करू दे अशी इच्छा तुमच्याकडे व्यक्त करतो आणि मी इथेच थांबतो. आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. या माझ्या बाप्पाचं दर्शन घ्या. मी इथेच थांबतो. Thank you. जय जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीत.